Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
वणी येथील ग्रामीण रुग्णालयात मुदतबाह्य झालेल्या औषधांसोबत मुदत न संपलेली औषधेही जाळल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. रुग्णालयाच्या कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. माध्यमातून या संदर्भात वृत्त प्रकाशित केल्यानंतर जिल्हा प्रशासनाने तातडीने चौकशीचे आदेश दिले होते. मात्र ही चौकशी वरवरची असल्याचं प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींच्या पाहणीत समोर आलं आहे. दिनांक पाच ऑगस्ट रोजी वणी ग्रामीण रुग्णालयाच्या आवारात मोठ्या प्रमाणात मुदतबाह्य औषधे उघड्यावर जाळून त्यांची विल्हेवाट लावण्यात आल्याचा प्रकार घडला होता. याविषयी वृत्त प्रकाशित झाल्यानंतर उपसंचालक विभागाकडून सहाय्यक संचालक डॉक्टर योगेश चित्ते व जिल्हा रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप सूर्यवंशी यांच्यासह एक चौकशी समिती वणीत दाखल झाली. त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली आणि चौकशीत काय आढळलं तर ही चौकशी समिती परत गेल्यानंतर प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी पुन्हा घटनास्थळाची पाहणी केली. त्यावेळी त्यांना अनेक अर्धवट जळालेली औषधं आढळलीत. त्यांची तपासणी केली असता त्यातील काही औषधांची मुदत संपलेली नव्हती असं आढळून आलं. याबाबत पुन्हा चौकशी समितीला बोलावून हा प्रकार त्यांच्या निदर्शनास आणून देण्यात आला. या घटनेमुळे रुग्णालयाच्या प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. सर्व औषधांची तपासणी करून दोषींवर कठोर कारवाई करू, कुणालाही पाठीशी घालणार नाही असे चौकशी समितीने सांगितले असले तरी ही कारवाई केवळ वरवरची असल्याचा आरोप होत आहे. रुग्णालयातील औषधांच्या विल्हेवाटीबाबतची ही गंभीर चूक आरोग्य विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. या प्रकरणी दोषींवर कोणती कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या प्रकारच्या गंभीर अनियमिततेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये आणि रुग्णांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या प्रकरणी जिल्हा चौकशी समिती नेमली असून येथील कर्मचारी, अधिकारी यांचे लेखी जबाब घेण्यात आलेले आहेत. चौकशी अंती दोषींवर कठोर कारवाई सुरू असून कुणालाही पाठीशी घालणार नाही. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे, देवळा.
जिल्हा स्तरावर चौकशी समिती स्थापन करण्यात आलेली आहे. अ, चौकशी समितीने आज अ, त्या संबंधित जे काही अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचा जबाब घेतलेला आहे आणि त्या कोविड काळातले जे काही औषध होते आणि जे काही लाईन लिस्ट आहे ते इथले जे काही फार्मसी ऑफिसर आहेत त्यांच्याकडे त्यांच्याकडून आम्ही घेणार आहोत आणि संबंधित जे काही जबाबदार असतील त्यांच्यावरती चौकशी जो काही अहवाल आहे त्याच्यावरून त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.
जाळले कोणी ते औषधं?
अ, ते आता चौकशी नंतरच ते अ, सांगता येईल तुम्हाला.
आणि ते औषधं नक्की कोविड काळातलीच होते असं कशावरून? पण त्याचा गोळ्या दुसऱ्या म्हणजे ज्या मेडिसिन होतं ना तिथं नसा वेगळ्या दिसत होत्या.
ना आता आम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी केली तर त्या ठिकाणी सगळं जळालेलं होतं. त्याच्यामुळे लोकांचे जे काही इथले जे काही अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचे जे काही जबाब आहेत त्याच्यावरून आम्ही ते निष्कर्ष काढणार आहोत.
मग कोविड जाऊन आता दोन वर्ष होत आलेत जवळपास, मग आता जाळण्याचं कारण काय?
न त्याबाबत वैद्यकीय अधीक्षक यांच्याकडून आम्ही जबाब घेतलेला आहे.
मग त्यांनी काय सांगितलं नेमकं त्याबद्दल?
नाही, ती चौकशी अहवाल जेव्हा येईल त्या चौकशी अहवालावर त्याच्यावरून सांगता येईल तुम्हाला.
जितेंद्र गोखले.
हलगर्जीपणा कसा होऊ शकतो बा? समजा आता कसं माहिती आहे का, औषधं जाळणं ही खूप मोठी गंभीर बाब आहे.
योग्य ते जे काही संबंधित आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाईल. इव्हन माननीय जिल्हा शल्य चिकित्सक त्यांनी आदेश दिलेले आहेत की जे काही संबंधित जबाबदार आहेत त्याला त्यांच्यावरती कारवाई केली जाईल.
याची काही चौकशी समिती स्थापन झाली आहे का?
हो हो.
किती लोकांची चौकशी आहे काही कमिटी?
अ, तीन लोकांची चौ- चौकशी समिती स्थापन केलेली आहे आणि त्यांच्यामागे अ, कम कमिटीत अ, मी स्वतः निवासी वैद्यकीय अधिकारी आहे, अ, जिल्ह्याचे चीफ फार्मसी ऑफिसर आहेत आणि एक क्लर्क आहे.
कमिटीत कोण कोण आहे? मग याच्यामध्ये जर कालचा जर प्रकार घडला, इथं जे फार्मासिस्ट आहेत त्यांना माहिती होती का एका गोष्ट त्या औषधाची जाळ काय?
नाही, त्याबाबत तर त्यांच्याकडून सगळा जबाब घेतलेला आहे.
मग त्यांनी काय उत्तर दिलं?
नाही, आता ते चौकशी अ, जेव्हा अहवाल होईल त्याच्यानंतर त्याबाबत सगळं तुम्हाला कळवण्यात येईल.
ठीक.
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.